आज मी पहिल्यांदाच या फूड प्रोसेसरमध्ये उंडा चुरून बघितला, इतका सॉफ्ट आणि छान झाला होता. जेव्हा आपण नॉर्मली उंडा चुरतो तर 5-10 मिनिट तरी त्याला तसं ठेवावं लागतं तर ते उंडा सॉफ्ट होते, पण याच्यामध्ये अजिबात तसं नाही, अगदी काही सेकंदातच उंडा चुरून होते आणि एकदम सॉफ्ट. आणि रेग्युलर चपातीपेक्षा आजची चपाती एकदम मऊ आणि लुसलुशीत झाली होती. मला तर हे याचं काम खूप जास्त आवडलं. त्यानंतर प्रक्षिता आज ना दुपारी झोपली होती, कधी झोपत नाही ती, तिचा मूड एकदम फ्रेश झाला होता. लेकरांचं दुपारी झोपलं की चांगला मूड असते. त्यानंतर दुपारी मी गेले होते थोडंसं बाहेर, कारण की ब्लाऊज मला शिवायला टाकायचे होते. ते तर काम काही झालं नाही, पण रेडीमेड ब्लाऊज मी घेऊन आले इथे. जाऊ दे मला आता ते ब्लाऊज कधी शिवणं होतील तर होऊ द्या, तोपर्यंत जे रेडीमेड आहेत तेच मॅचिंग करून घेऊया साडीवरती. आणि आवडले मला हे थोडे नेटवाले जे स्लीव्ज आहेत ना, ब्लॅकवाले जास्त आवडलं. त्यानंतर गॅस शेगडी आम्हाला लावून बघायची होती, कारण की काल परवाला आम्ही सांगितलेलं की गॅस शेगडीचा पाईप निघत नाही, तर बऱ्याच जणींनी टिप्स दिल्या होत्या, त्या आम्ही फॉलो केल्या आणि थोडंसं इथे मेहनत घ्यावी लागली. पाईप फायनली निघाला आणि नवीन गॅस शेगडीचा सेटअप जे आहे किचन ओट्यावरती लावून झाला आणि खूप सुंदर आणि छान एकदम परफेक्ट किचनला मॅच अशी शेगडी जी आहे ती दिसत होती. मला तर आता खूप जास्त आवडलेली. पहिली जी आहे ती थोडी जाड होती आणि ही खूप जास्त स्लिम आहे. तसं काही ताईंचं म्हणणं होतं की 3 बर्नरची शेगडी घ्यायची असती, पण मला ही तरी पुरेशी वाटते. त्यानंतर नवीन गॅसवरती काहीतरी बनवायचं म्हणून इथे स्वीट असा सिंपल पटकन होणारा शिरा बनवला होता, त्याचा व्हिडिओ पण मी चॅनलवरती अपलोड केला आहे. त्यासोबत मीशोवरून हा मी मसाला डबा मागवला होता. मला डिझाईन याची खूप जास्त आवडली, पण याच्यावरती सगळी कलर कोटिंग आहे, त्याच्यामुळे मी तो रिटर्न केला. आणि संध्याकाळी मात्र आमचा असा काही फेरफटका असतो. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.